सांग भोलानाथ विमानसेवा सुरू होईल का? मागण्या मान्य करा.
सोलापूरकरांना दीर्घकाळापासून विमानसेवेची प्रतीक्षा आहे. मात्र केंद्रातील व राज्यातील भाजप सरकारकडून वारंवार आश्वासने देऊनही प्रत्यक्षात विमानसेवा सुरू न झाल्याने संतप्त सोलापूर जिल्हा काँग्रेसने आज तीव्र आंदोलन छेडलं. या आंदोलनात काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सांग सांग भोलानाथ, विमान कधी उडेल का, अशा शब्दात सरकारला प्रश्न विचारणारी घोषणाबाजी परिसरात लक्ष वेधून घेत होती. विशेष म्हणजे आंदोलनात माणसाच्या रूपातील नंदी बैलाची डमी सादर करण्यात आली होती, जी चर्चेचा मुख्य विषय ठरली. काँग्रेसने सरकारवर सोलापूरकरांच्या भावनांशी खेळ केल्याचा आरोप करत तात्काळ विमानसेवा सुरू करण्याची मागणी केली. जर लवकरच सेवा सुरू झाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही काँग्रेसने दिला आहे.
नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होतंय. आपण बघितलं आता भोलेनाथ ते देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार praniti shinde मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोद दादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश सोलापूर शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभेवडे फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत.
दरम्यान या आंदोलनामुळे सोलापूर विमानसेवेचा प्रश्न पुन्हा एकदा राजकीय व सामाजिक चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे.